नमस्कार शेतकरी मित्रांनो, kartik_agro_tech या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कापूस खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचे आणि पहिले खत व्यवस्थापन हे कोणते करायचे. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन घंटीला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका, म्हणजे सतत नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहतील आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, सुरू करूयात आजचा व्हिडिओ. जे कापाशीला पहिले खत व्यवस्थापन महत्त्वाचे खत व्यवस्थापन करणं गरजेचं राहते त्या तर त्यामध्ये किती दिवसांनी करणं गरजेचं आहे लक्षात घ्या. वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान किंवा काही शेतकरी लेट होतात, वीस व वीस पंचवीस आणि तीस दिवसाच्या दरम्यान आप देखील आपण करू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला नत्र स्फुरद पालाश म्हणजे एन पी के यांची तर गरज लागणारच आहे, परंतु मायक्रोन्यूट्रॉन देखील आपल्याला त्यामध्ये घेणं गरजेचं आहे. त्याचे कारण मी तुम्हाला पुढे पुढे जाऊन सांग पाहणार आहोत. आता आपण जाणून घेऊया पहिले खत व्यवस्थापन कितव्या दिवशी करावे. हे झाले तर आता कोणते करायचे, तर दहा सव्वीस सव्वीस एन पी के, त्यामध्ये दहा टक्के नत्र, सव्वीस टक्के फॉस्फरस आणि सव्वीस टक्के पोटॅश म्हणजेच पालाश त्यात आपल्याला मिळते. यात आपल्याला पोटॅश घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यातच आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट देखील घेणं गरजेचं आहे. दहा सव्वीस सव्वीसचे एक आपल्याला एकरी एक ते दीड बॅग याप्रमाणे घ्यायचे आहे. पोटॅश हे तीस किलो याप्रमाणे घ्यायचे आहे आणि मात्र मॅग्नेशियम सल्फेट हे फक्त वीस किलो घ्यायचे आहे. आणि हे सर्व खते एकत्र करायचे आहेत, त्यानंतर खत व्यवस्थापन करायचे आहे. तर हे खत व्यवस्थापन कसे करायचे हे करायचे आहे हेही तुम्हाला लगेच सांगणार आहे. मात्र लक्षात घ्या, काही शेतकरी शेतकरी असे म्हणतात की हे खते न घेता दुसरी खते घेऊ शकतो का? हो, आपण वीस वीस झिरो तेरा असेल, अठरा सेहेचाळीस म्हणजे डी ए पी असेल, त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस हे देखील एन पी के घेऊ शकतो, पण तुम्हाला पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. तर आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की युरियाचा देखील आपण वापर करायचा आहे की नाही करायचा हा देखील शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न पडत असतो. तर लक्षात घ्या, आपल्याला हलक्या जमिनीसाठी युरियाचा वापर करायचा आहे तर तो किती करायचा आहे, तर दहा ते वीस किलो याप्रमाणे करायचा आहे. पण भारी जमिनीसाठी मात्र आपल्याला युरियाचा वापर शक्यतो टाळायचा आहे मित्रांनो. त्याचे कारण म्हणजे दहा सव्वीस सव्वीस मध्ये आपल्याला दहा टक्के नत्र पाहायला मिळते. त्यासाठी आपल्याला दहा ते वीस किलो युरिया घ्यायचा आहे आणि जे पोटॅश असेल, फॉस्फरस असेल हे तर आपल्याला मिळते. त्याचबरोबर वीस वीस झिरो तेरामध्ये आपल्याला वीस टक्के नत्र मिळते. अठरा शेहेचाळीसमध्ये म्हणजे डी ए पीमध्ये आपल्याला शेहेचाळीस टक्के फॉस्फरस मिळते. त्यानंतर चौदा पस्तीस चौदामध्ये आपल्याला चौदा टक्के नत्र मिळते. त्यामुळे तुम्हाला वाटले गरज पडली युरियाची तरच आपण दहा ते वीस किलो युरिया वापरू शकता. हा पूर्ण डोस कापूस पिकासाठी द्यायचा आहे. आता हे खत व्यवस्थापन द्यायचे तर लक्षात घ्या, जास्त आपल्या कापसाच्या जास्त जवळही टाकायचे नाही, कारण हे आपले पहिले खत व्यवस्थापन असणार आहे. हे खत व्यवस्थापन करत असताना काळजी घेतली पाहिजे की झाड कपाशीच्या झाडापासून एक वीत अंतर ठेवून आपल्याला गोल रिंगण किंवा आळे करून घ्यायचे आहे आणि त्यात एक मोठ दोन मोठ अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहे आणि गाळूनही घ्यावे. म्हणजेच काय होणार आहे की जास्त जास्त कपाशीच्या खोडाजवळही खत लागणार नाही आणि थोड्या मुळ्या देखील तुमच्या स्ट्रॉंग बनलेल्या असतील असतील त्यांना देखील खत मिळणार आहे आणि अशा योग्य पद्धतीने वाढ होणार आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही जर खत व्यवस्थापन केलं तर निश्चितच तुम्ही पुढे जाऊन एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन हमखास काढू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर चॅनलला नक्कीच आता सबस्क्राईब करून शेजारच्या बेल आयकॉन घंटीला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ हा तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात अशाच व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद.